श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं माझ्या घरातले ना सगळे काम आवरून झालेले आणि देवपूजासुद्धा करून झालेली आहे आणि बाकीचेही सगळे कामं करून झालेले आहे. आणि मी आज व्हिडिओला ना थोडासा उशीर केलेला आहे, म्हणजे आता बरोबर बारा वाजलेले. तर मला आज आहे ना वाळवणीच्या पदार्थामधला एक पदार्थ बनवायचा आहे, खारुड्या. बाजरीपासून ना आमच्याकडे एक पदार्थ बनवला जातो, तर त्याला खारुड्या म्हणतात, तर तोच बनवायचा आहे. तर म्हटलं चला तिची रेसिपी मी तुमच्यासोबत पूर्ण डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर इथं बाजरी ना मी निवडून घेतलेली आहे, जवळपास मी एक किलोला थोडीशी कमी, जवळपास एक किलो असणार ती, तर एवढी बाजरी घेतलेली आहे. तर थोडीशी कमी असणार, वाटी दीड वाटी, नाही तर एक किलो असणार ती. तर तेवढी बाजरी घेतलेली आहे. तर तेवढ्या बाजरीच्या मला तो पदार्थ बनवायचा आहे. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर इथं मी बाजरी ना निवडून ठेवलेली आहे, तर मी ते आता स्वच्छ धुवून घेते. तर चला,
तर इथं मी किचनमध्ये आले होती. तर हे बघा, इथं मी एवढी नाही ही बाजरी घेतलेली आहे, जवळपास ही ना एका किलोला थोडीशी कमी असणार. तर मी निवडून ठेवलेली आहे. तर इथं मी आता ह्या टोपल्यामध्ये ती काढून घेते आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने ना ती धुवून घ्यायची. तर म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे बारीक जर मातीचे कण असले तर ते निघून जातात स्वच्छ धुतल्यामुळं. तर चला मी ते स्वच्छ धुवून घेते आणि ही थोड्या वेळ धुतल्याच्या नंतर आहे ना आपल्याला वाळत टाकायची, तसं मी तुम्हाला सांगतेच पुढं. तर चला
तर इथं मी ही बाजरी ना ह्या प्लॅस्टिकच्या टोपल्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर इथं मी ती चांगली दोन तीन पाण्यानं धुवून घेणार. जेव्हा आपण किराणा दुकानामधून बाजरी आणतो ना, तर ते काही एक दोन पाण्यानं धुतलं तरी चालते, पण ही गावाकडून आणलेली बाजरी ना म्हणजे शेतात पिकवलेली आहे, तर त्याच्यामध्ये कसे आपण कितीही निवडलं तर थोडेसे बारीक कण असतात मातीचे, त्याच्यामुळे इथं मग मी ती चांगली पाच सहा वेळेस बाजरी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेली आहे. तर त्याच्यावर तुम्हाला दिसत असेल तर असे हे बोंड तरंगलेले, तर हे काढून टाकायचे, म्हणजे हे आपल्याला वापरण्यात घ्यायचे नाही. तर इथं मग मी त्याच्यासाठी पुरणाची चाळणी यूज केलेली आहे, त्याच्यावरती ते आरामात वरच्यावर तरंगून गेलेले आहे. तर ह्याच पद्धतीनं असं दोन तीन वेळेस धुवून घ्यायचं, वरती जे बोंड आणलेले ते काढून टाकायचे. तर चला इथं मी स्वच्छ चांगली तीन चार वेळेस बाजरी धुवून घेतली. त्याच्यानंतर मी इथं पुरणाची चाळणी यूज केलेली आहे, म्हणजे पुरणाच्या चाळणीमध्ये मी ते काढून घेतलेले आहे. तर थोड्या वेळेनं मी एका म्हणजे पातेल्यावरती निथरत ठेवणार, म्हणजे त्याच्यामध्ये जे पाणी राहिलेलं आहे ना तर ते खाली पातेल्यामध्ये पडणार. त्याच्यानंतर मग मी ती एका स्वच्छ कपड्यावरती पसरून घेणार. तर इथं मग मी एक पातेलं ठेवलं आणि त्याच्यावरती थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं असंच ठेवून देणार आणि त्याच्यानंतर मग एका स्वच्छ कपड्यावरती, तर इथं मग मी तेच केलं. तर इथं मी काय केलं, गॅसच्या ओट्यावरतीच आहे ना, कारण हे आपल्याला घरामध्ये सुकवायचं असतं, जर आपण हे उन्हामध्ये सुकवलं तर हे पटकन म्हणजे वाळून जाणार आणि आपल्याला कसे थोडेसे ते ओलसर पाहिजे. तर त्याच्यासाठी इथं मग मी गॅसच्या ओट्यावरतीच एक स्वच्छ कपडा अंथरला आणि त्याच्यावरती असे हे पांगत ठेवले. तर इथं हे वाळून झालेले होते. इथे मी फॅन आहे ना चालू ठेवलेला होता, तर त्याच्यामुळं ते कसे अर्ध्या तासात म्हणजे वाळून झालेले होते. म्हणजे आपल्याला जास्त वाळून नाही घ्यायचे, कारण आपल्याला त्याच्या कण्या करायच्या आहे ना, तर त्याच्यासाठी ते थोडेसे ओलसरच पाहिजे. तर इथं मग त्याच्यानंतर पण मी काय केलं, अर्धा तास परत ते तसे बांधून ठेवले. त्याची पुट जी पुटडी ना ती ती अशी बांधून ठेवली होती. आणि अर्ध्या तासानंतर मग इथं मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये जो मोठावाला पॉट आहे ना तर त्याच्यामध्ये थोडे थोडे टाकून ते असे मिक्सरला ग्राइंड करून घेतले. एकदम जास्त नाही टाकायचे, थोडे थोडे टाकून ते ग्राइंड करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला ते कसे असे त्याची भरड झाली पाहिजे, एकदम बारीक पिठ्ठी नाही करायची, असे भरड भरड म्हणजे भरड टाईप ते व्यवस्थित दळले गेले पाहिजे. जर आपण जास्त टाकले तर मग त्याची पिठ्ठी होऊन जाणार. तरी इथं तुम्हाला दिसत असेल तर ह्या पद्धतीनं असे ते जाडसर दळून घ्यायचे. तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, ते दळून एका साईडनं ठेवून दिलं. तर एका साईडनं मी गॅसवरती पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. तर इथं मसाला तयार करून घेते, आपल्याला जे पाणी उकळत ठेवलेलं आहे त्याच्यात टाकण्यासाठी. ते तर इथं मी जवळपास दोन चमचे जिरं घेतलेलं आहे आणि खूप सारा लसण घ्यायचा याच्यामध्ये. याच्यामध्ये लसणाचा वापर जास्त करायचा, कारण याच्यात लसण जर जास्त असला तर चव छान येते. तर तुम्हाला इथे एक पातेलं दिसत असेल तर त्याच्यामध्ये मी जवळपास तुम्हाला हा लोटा दिसतोय ना, तर त्या लोट्याच्या मापानं मी जवळपास त्याच्यामध्ये चार लोटे पाणी टाकलेलं आहे. आणि ही भरड आपण जी दळून घेतलेली होती ना तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तर जोपर्यंत पाण्याला उकळी येते ना पंधरा वीस मिनटं मी असेच त्या पाण्यामध्ये ती भरड अशी ठेवणार. ती भरड आहे ना थोडीशी फुलल्या जाणार आणि त्याच्यावरती हे तुम्हाला दिसत असेल पांढरं असं तरंगलेलं, तर हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर चला मी पंधरा वीस मिनटं हे म्हणजे चांगली मुरू देते. तर पंधरा वीस मिनटानंतर आहे ना पाण्याला पण उकळी आलेली होती. तर इथं मी ते व्यवस्थित म्हणजे वरचा जो भाग आहे ना तर ते काढून टाकला पाण्याचा, जे तरंगलेलं होतं ना तर ते. इथे आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता ना तर तो मी याच्यामध्ये ॲड करून दिला उकळत्या पाण्यामध्ये, कारण याच्यामध्ये तेलाचा वापर केला जात नाही, म्हणजे याला पाण्यालाच फोडणी द्यावं लागते पाण्यामध्ये. तर इथं पाण्याला चांगली उकळी आलेली होती ना, तर इथं तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही तिखट जरी वापरलं तरी चालते. नाहीतर जेव्हा आपण लसण जिरं मिक्सरला ग्राइंड करतो ना तर तेव्हा लाल मिरची असते ना तर तीसुद्धा ॲड केली तरी चालेल. तर इथं मग मी म्हणजे मिरची पावडरच ॲड केलेली. तर इथं मी जवळपास मोठ्या याच्या पोहे खायच्या चमच्यानं जवळपास एक चमचा मिरची पावडर ॲड केली. जेव्हा खारोड्या बनवल्या जातात ना तर त्याच्यामध्ये पांढऱ्या तिळाचा खूप महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे त्याच्यात पांढरे तीळ पाहिजे म्हणजे पाहिजे. तर इथं मी जवळपास मोठ्या वाटीच्या साहाय्यानं पांढरे तीळ त्याच्यामध्ये ॲड केले. थोडासा सांबार कट करून घेतलेला होता तो ॲड केला. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा असला तर टाकू शकता, नाही टाकला तरी तुम्ही स्किप केला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. तर मी आता ह्या पाण्याला उकळी देते. तर इथं तुम्हाला दिसत असेल पाणी एकदम खळखळ उकळलेले आहे. सगळ्या फोडणी म्हणजे व्यवस्थित मी ती पाच दहा मिनटं शिजून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपण जे भरड आहे ना पाण्यामध्ये टाकून ठेवलेली तर ती भरड ह्या पद्धतीने ॲड करायची. तुम्हाला जशा पद्धतीनं जमेल तशा पद्धतीने ती ॲड करायची, पण टाकताना व्यवस्थित टाकायचं. एखाद्या दिवस काय होतं आपण जास्त भस्कन टाकायला गेलो म्हणजे घाईघाईत टाकायला गेलो तर हे पाणी अंगावर येण्याची भीती असते, तर आरामात ही भरड याच्यामध्ये टाकायची. तर इथं मी खारोड्या बनवण्याचा तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट सांगते, कारण माझ्याकडून एक दोन वेळेस ती चूक झालेली आहे.
जेव्हा आपण या खारोड्या बनवतो ना तर तेव्हा ती भरड आहे ना ओली करूनच टाकायची. सुकी जर भरड आपण त्याच्यामध्ये टाकली म्हणजे न ओलवता तर त्याच्यामुळं काय होतं, त्याच्या गाठी तयार होतात, गिठोळ्या तयार होतात आणि त्या फोडायला खूप वेळ जातो, म्हणजे त्याच्यामध्ये खूप मेहनत लागते. आणि जर आपण अशी ओली करून जर भरड याच्यामध्ये ॲड केली तर बाजरीची भरड लवकर शिजते पण आणि फु ते जे पीठ असतं ना तर ते फुलते पण. तर हा एक यातला महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण माझ्याकडून एक दोन वेळेस चूक झालेली म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटलं. तर इथं मी अधूनमधून चांगलं ते ढवळून घेत होते, कारण हे शिजायला जवळपास एक तास लागलेला होता. आता जवळपास तीन वाजत आलेले होते, तर माझा बराचसा वेळ याच्यामध्ये गेलेला आहे, कारण हे खाली बुडाला लागलंसुद्धा नाही पाहिजे, नाही तर मग त्याच्यामुळं काय होणार, त्याच्यामध्ये ती स्मेल येणार लागल्याची. तर त्याच्यासाठी मग मी अधूनमधून ते ढवळतच होती. तर इथं ही पूर्ण भरड ना शिजून झालेली होती. परत मी दहा मिनटं चांगलं शिजून घेतलं आणि त्याच्यानंतर गॅस बंद केला. तर मी आता हे झाकून ठेवणार आणि सकाळी उठल्यानंतर याच्या खारोड्या टाकणार. तर हे जर आपण असंच रात्रभर ठेवलं ना तर हे कणिक एकदम जास्त फुलल्या जातं. इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. ही क्लिप जी घेतलेली ना तर ही दुसऱ्या दिवशी सकाळी घेतलेली आहे. आणि सकाळी उठल्यानंतर इथं स्वच्छ खाली पहिले मी सुरुवातीला एक बेडशीट टाकलं आणि त्याच्यावरती दुसरा कपडा टाकला ज्यावरती मला टाकायचं होतं खारोड्या तर तो. आणि इथं मी पहिले ना आदल्या दिवशी म्हणजे कालच मी संध्याकाळी गच्ची झाडून घेतलेली होती. तर इथं मग मी सकाळी सकाळीच इथं खारोड्या टाकत होते. तर इथं मला या खारोड्या टाकायला जवळपास चाळीस पन्नास मिनटं लागले होते. तर इथं माझ्या त्या खारोड्या टाकून झालेल्या होत्या. तर इथं मी या पद्धतीनं थोडासा अंधार होता ना, सकाळी लवकर टाकल्यामुळं थोडासा अंधार दिसत होता, पण आता थोडंसं उजडलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी मला नक्की सांगा. तर चला इथं नेमकंच आता सूर्य निघायला लागलेला आहे, म्हणजे अजून ऊनसुद्धा पडलेलं नव्हतं. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.